पारनेरमधील अनेक तरुण कर्जबाजारी, बिंगो जुगाराच्या नादात तरुणाई भरकटली, पोलिसांकडून बिंगो जुगाराला अभय. पारनेर पारनेर शहरासह पानोली व अनेक गावांमध्ये बिंगो जुगाराने तरुणांचे आयुष्य धोक्यात आले असून पारनेर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने बिंगो चालक सुसाट सुटले तर तरुणाई आर्थिक संकटात सापडली आहे. पानोली गावांमध्ये ग्रामस्थांनी बिंगो खेळून कर्जबाजारी होऊ नका असा फलक काही दिवसांपूर्वीच लावला होता आणि लगेचच तो गायब करण्यात आला. यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. पारनेर शहर, पानोलीसह अनेक गावांमध्ये बिंगो जुगाराच्या नादी तरुणाई लागली आहे. बिंगो जुगारात अनेकांना मोठ्या रकमा जिंकल्याची काही तरुणांमध्ये चर्चा सुरू झाली आणि त्या अफवेतून काही वर्षापासून तरुणाई बिंगो जुगाराच्या नादी लागली. या बिंगोच्या नादी लागल्यामुळे अनेक तरुण कर्जबाजारी झाले आहेत. एकीकडे बिंगो जुगारात तरुणाई देशोधडीला लागत असताना पारनेर पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. पोलिसांनी तातडीने बिंगो जुगाराच्या अड्ड्यावर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक संघटनांनी केली आहे. पानोलीचा फलक एक दिवसात गायब. पानोली गावात बिंगो जुगाराच्या नादी तरुणांनी लागू नये असा फलक लावला होता, तो रात्रीतून गायब करण्यात आला. असे फलक गावोगावी सामाजिक संघटना पुन्हा लावणार असल्याची माहिती आहे.